पारतंत्र्याची पकड, समाजावर पारतंत्र्याची पकड या प्रस्थापित घराणेशाही पक्षाची असल्याचे या मनपाच्या निवडणुकीमध्ये दिसून आले आहे. या प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्या बगलबच्च्या मार्फत आम समाजातील नागरिकांच्या मता मतदारावर दबाव आणि पैशाची वाटप याच्यामुळे हे हा मतदार यांनी स्वइच्छेने कोणालाही मतदान केलेलं नाही. ज्याप्रमाणे जालियनवाला बागमध्ये हत्याकांडामध्ये भारतीय निरपराध नागरिकावर गोळीबार झाला होता, गोळीबार करणारे पोलीस सुद्धा भारतीय होते, परंतु जनरल डायर या इंग्रज अधिकाऱ्याच्या आदेशाचं पालन करून त्यांनी गोळीबार केला होता. आता सुद्धा हे प्रस्थापित घराणेशाही पक्षाचे नेते इंग्रजाची भूमिका बजावतात, जनरल डायरची भूमिका बजावतात आणि त्यांचे बगलबच्चे ते या समाजावर मतदारावर दबाव टाकण्याचं काम करतात. ते बगलबच्चे आहेत, त्यांच्यामार्फत हा लुटमार चालू आहे. अंडर प्रेशर समाज ठेवलेला आहे. या समाजाला स्वातंत्र्य नाही, मत देण्याचं स्वातंत्र्य राहिलं नाही, मतावर दबाव आहे, मतदारावर दबाव आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हा अभ्यास केला की माननीय अण्णा हजारेने जी का सुरू केली होती स्वातंत्र्याची दुसरी लढाई, कारण त्यांच्या लक्षात आलं होतं की समाज हा दबावात आहे, समाज हा पारतंत्र्यात आहे, समाज हा अंडर प्रेशर आहे. मग या समाजाला बाहेर यावं लागेल, पण समाजाला मार्ग हवा आहे. समाजाला मार्ग देण्याचं काम सैनिक समाज पार्टीने केलेलं आहे. काही प्रमाणात त्याला यश पण आलेलं आहे. परंतु सैनिक समाज पार्टी हे काम, जनजागृतीचं काम अविरत सुरू ठेवणार आहे. आमचा सैनिक समाज पार्टीचा नाराच आहे की ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई जी माननीय अण्णा हजारेंनी छेडली होती ती पुढे चालू ठेवू, राजकीय मार्गाने चालू ठेवायची आहे, राजकारणात सक्रिय होऊन चालू ठेवायची आहे. आम समाजातल्या नागरिकांना राजकारणात सक्रिय करायचं आहे. त्यामुळे हे आम समाजातील नागरिक आता जे भरडल्या चालले आहेत ते जनजागृती करणार आहेत आणि जनता जागृत झाल्यावर नक्कीच या समाजाला स्वातंत्र्याची दुसरी लढाई जिंकून देणार आहेत याची सैनिक समाज पार्टीला खात्री आहे. त्यामुळे हे आत्ताच्या मनपाच्या निवडणुकीमध्ये व्हॉटेवर झालं ते होऊ द्या, परंतु सैनिक समाज पार्टीचं बौद्धिक आंदोलन सुरूच राहणार आहे. टिल then till then तोपर्यंत जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसवत नाही तोपर्यंत आमचा हा नारा सुरू राहणार आहे आणि त्याच्यासाठी आम समाजातील नागरिकांनी पाठिंबा देत जावा ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.